निकाल लागला, तो निकाल मान्य करत पुन्हा एकदा नव्या जोमाने, नव्या संघर्षाने कामी लागायचा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपण नेहमी पाहताय की शून्य मतातून सुरुवात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची या महाराष्ट्रासोबतच या वणी मतदारसंघात झालेली आहे. गेल्या चार टर्म मध्ये जनतेने जो कौल दिला तो मानून आम्ही पुन्हा दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागतो. मतदारसंघ माझा परिवार आहे आणि परिवाराच्या कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही सदस्याला ज्या ज्या वेळेस काम पडल त्या त्यावेळेस त्यांच्या परिवाराचा सदस्य ते माझ्या परिवाराचा सदस्य म्हणून त्यांच्या मदतीला धावून जाऊ. त्यांच्यावर आलेलं संकट जरी जनतेने निवडून दिलं नसेल, जरी त्या सभागृहात आम्ही जाऊ शकलो नाही, तरी जनतेच्या न्याय हक्कासाठी आम्ही रस्त्यावरची लढाई लढू आणि जनतेला न्याय मिळवून देऊ. जनतेने संजूभाऊ देरकर यांना निवडून दिलं, त्यांना सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून शुभेच्छा देतो. संजूभाऊ देरकर यांना जनतेच्या कामासाठी जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची चांगल्या कामासाठी जर मदत लागली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या मतदारसंघासाठी, या मतदारसंघाच्या भलेसाठी त्यांच्या सोबत राहील. पण मी इतरांसारखा रडणारा माणूस नाही आहे, मी लढणारा माणूस आहे. त्याच्यामुळे काही फरक पडत नाही. जनतेने कौल दिला तर मान्य करावं लागेल तुम्हाला, तुम्हाला पुन्हा संघर्ष करावा लागेल. येणारी नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या सर्व निवडणुका महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढेल आणि नुसती लढणार नाही तो विजय सुद्धा होईल. इतर पक्षांनी मटकेवाले, जुवेवाले सोबत घेतले. तुम्ही पाहिलं पैशाचा महापूर झाला, अतिशय धमकू धमकू पैसे दिले गेले, हे तुम्ही सर्वांनी डोळ्यात पाहिलं. आणि सगळ्यात मोठं पोलीस प्रशासन सुस्त होतं, ठाणेदार बिलकुल कामाचा नाहीये, तोही पैसे सांगण्याच्या मागे लागलेला आहे. मी त्यांना वारंवार फोन केले की साहेब प्रशासन आपलं ढिल्लं पडतंय, साहेब प्रशासन आपलं ढिल्लं पडतंय. तुम्हाला जर आठवत असेल, कुलकर्णी साहेबाच्या काळामध्ये, त्याच्यानंतर जाधव साहेबाच्या काळामध्ये दोन निवडणुका पार पडल्या. त्यावेळेस कर्फ्यू लागल्यासारखा त्यांनी वातावरण ठेवलं होतं. पैसे वाटणाऱ्याला तर ठोकू ठोकू काढले होते. हे चित्र आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्या त्याला म्हणतात पोलिसाचा धाक, खाकीचा धाक. परंतु हे ठाणेदार काय ना त्याचं बेरानी आल्यापासून संपूर्ण धाक संपलेला आहे. खुलेआम मर्डर काय होत आहेत, चोऱ्या काय होत आहेत, कोंबड बाजार काय चालू आहे, मटके काय चालू आहे, ते तंबाखू काय चालू आहे आणि सगळा पैसा बहिराणी जमा करत आहे आणि त्याच्यामुळं सुद्धा मतदानावर फरक पडलेला आहे. पैशाचं वाटप मोठ्या प्रमाणात झालं, पूर्ण जनतेने पाहिलं हो, डोळ्यांनी, सगळ्या जनतेने पाहिलं. मी तुम्हाला माहिती आहे, मी डायरेक्ट बोलणारा माणूस आहे. बहिरांनी जे चूक केली ते चूक त्याला भोगावंच लागणार आहे. प्रशासन एवढं ढिलं सोडण्याचं कारण काय होतं? त्याला मदत कुणाला करायची होती? म्हणजे डीवायएसपी साहेबाला ज्या ज्या वेळेस मी सांगितलं की केंद्रीय साहेबांना, साहेब इथं लक्ष द्या, ते स्वतः जातीने गेले, मला ते रिपोर्टिंग सुद्धा आले, ते गेले तिथं स्ट्रिक्ट करायचा प्रयत्न सुद्धा केला, काही प्रमाणात स्ट्रिक्टही झालं, परंतु काय धाक असल्याशिवाय जमत नाही हो. यांचा धाकच नाही कोणाचा. अजूनही मटके खुले आम चालू आहेत सगळीकडं. आता तर राज्य चाललं ना त्यांचं, त्यांनी पैसे वाटले, मटकी खुले, ठाणेदार त्यांचा, पैसे त्यांनी तेवढे वाटप केलेले आहेत. आजही मटके चालू आहेत, जीवा चालू आहे, ते काय म्हणते डबली का टिबली काय काय म्हणते त्याला? चेंडी मुंडी ते चालू आहे,
रेती तस्करी खुलेआम.
रेती तस्करी खुले आम आहे. सगळ्या जेवढा जेवढा दोन नंबरचा बाजार तेवढा खुला झालेला आहे.
ईव्हीएम वर काही संशय आहे का तुम्हाला? कारण बाकी लोक ईव्हीएम ईव्हीएम करताय की हा निकाल लागू शकत नाही. ईव्हीएम बद्दल काय मत आहे आपलं?
आता आमच्या पक्षाचं चालू आहे, आमचा निर्णय होईल लवकरच, साहेब बोलणार आहेत त्याविषयी. बाकी इतर पक्ष ज्यावेळेस आम्ही ईव्हीएम बद्दल उठाव करायचा प्रयत्न केला दोन हजार एकोणीसला, त्यावेळेस इतर पक्ष सोबत यायला तयार होते, परंतु शरद पवारांनी त्याच्यात कडी घातली. आता पवार साहेबांना बोलण्या इतका मी काही मोठा नाहीये, परंतु पवार साहेबांनी एक स्टेटमेंट दिला आणि ते बाकीचे पक्ष शांत राहिले. त्यावेळेस आमचा साहेबांचं म्हणणं होतं की आपण सगळेजण याच्यावर मतदानावर बहिष्कार टाकू, म्हणजे उमेदवार आपण उभे करू नये. आणि आज हे सगळेजण उठले. म्हणजे त्यावेळेस जर क्रांती झाली असती तर आज मतदान बॅलेट पेपरवर झालं असतं.